महापालिका मजनू हिल येथील टेकडीवर नवीन प्रशासकीय इमारत बांधण्याचा विचार करीत आहे, परंतु त्या प्रस्तावित इमारतीविरोधात पर्यावरणप्रेमी, भूगोल अभ्यासकांनी आक्षेप घेतला. मनपा प्रशासक जी. श्रीकांत यांनी गुरुवारी जनसुनावणी घेत सगळ्यांची बाजू समजून घेतली. सर्वांचे मत समजून घेत सर्वांना विश्वासात घेतल्याविना ही इमारत उभी करणार नाही, असंही प्रशासक जी. श्रीकांत यांनी सांगितले.
मौलाना आझाद रिसर्च संशोधन केंद्रालगतच्या जागेवर मनपाची नवीन प्रशासकीय इमारत उभी करण्याचा प्रस्ताव समोर आला. यावर नोंदवले आक्षेप प्रस्तावित जागेचा खडक अभ्यासासाठी महत्त्वाची आहे. ती जागा उद्यानासाठी राखीव असून तो परिसर सिडको हडकोसाठी ऑक्सिजन झोन आहे. मनपाकडे शहरात अनेक खुले भूखंड आहे. तेथे प्रशासकीय इमारत उभारणे शक्य आहे, याचा विचार करावा. नागरिकांच्या सूचना, अपेक्षा मागवण्यात आल्या. यावेळी 28 जणांनी आक्षेप नोंदवला. पक्षमित्र दिलीप यार्दी, डॉ. किशोर पाठक, डॉ. अशोक तेजनकर, ॲडव्होकेट हंगे, ज्ञानप्रकाश मोदी यांसह अभ्यासकांची यावेळी उपस्थिती होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.